मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी यवतमाळमधील कळंब येथे चिंतामणीचं दर्शन घेतलं. यावेळी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथील श्री चिंतामणी मंदिर देवस्थानला मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी भेट देत चिंतामणीचं दर्शन घेतलं. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात त्यांनी पूजा आरती केली. यावेळी मंदिर देवस्थान येथे मुख्यमंत्री मोहन यादव यांचं आगमन झाल्यानंतर मंदिर संस्थानच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी गाभाऱ्यात जाऊन चिंतामणीचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थानच्या वतीने संस्थान सभागृहात मोहन यादव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी आमदार अशोक उईके, विवेक महाराज, संस्थानचे माजी अध्यक्ष चंदू चांदोरे, सचिव बसवेश्वर माहुलकर, विश्वस्त श्याम केवटे, चंद्रकांत गोसटवार, रमण बोबडे, शैलेश साठे, त्र्यंबक वाके आदी उपस्थित होते. तर मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी यवतमाळ शहरानजीक असलेल्या पंडित दीनदयाळ प्रबोधिनीला भेट दिली. या ठिकाणी त्यांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. संस्थेच्या कार्याची चित्रफीत त्यांना यावेळी दाखवण्यात आली. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार अशोक उईके आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्री मोहन यादव यांचं जवाहरलाल दर्डा विमानतळावर आगमन झाल्यानंतर आमदार मदन येरावार, आमदार अशोक उईके, राळेगावचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत केलं.
मेरी अपनी ओर से आप सब बंधुओं का बहुत बहुत अभिनंदन, स्वागत। भगवान चिंतामणि सबके जीवन में मंगल करे, आनंद करे। मैं यवतमाल में दीनदयाल प्रबोधिनी देखने आया था। नागपुर के अंदर मध्य प्रदेश और maharashtra के कुछ विषयों को लेकर के अलग अलग विकास की संभावना भी है, जल बंटवारों को लेकर के विषय भी है, उन विषयों को चर्चा करने के लिए मैं maharashtra के दौरे पर आया था। ऐसे में भगवान की कृपा सब पे बनी रहे, भगवान के दर्शन किए। मैं उज्जैन बाबा महाकाल की नगरी से विधायक हूँ, इस नाते से मुझे इस बात का एहसास है कि आध्यात्मिक ताकत के बिना ये असंभव होता है कि हम अपने जीवन में अपने अभीष्ट की प्राप्ति करें। भगवान सब पे कृपा करे, सबकी मंगल करे। और चिंतामणि तो है इसीलिए कि सबके लिए जीवन में सुखी, समृद्धि, आनंद के साथ सारी चिंता मुक्त करे। बोले गणेश जी महाराज की जय।
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Kalamb, यवतमाळ.